अंबाजोगाईचे रुग्णालय जसे मराठवाड्यातील सर्वात जुने रुग्णालय आहे, तसेच एस टी महामंडळाचे अंबेजोगाई येथील बसस्टँड अत्यंत जुने स्टँड आहे. या स्टँडवरून रात्रंदिवस प्रवाशांची तसेच मराठवाडाच नव्हे तर महाराष्ट्रात ये जा करणारे एस टी बसेस येतात जातात. आम्ही कालही हा मुद्दा उपस्थित केला होता की बसस्टँडमधील काम करणारी एजन्सी कोण आहे, दर्शनी भागात फलक लावणे बंधनकारक असताना का लावला जात नाही. एस टी खात्यात बांधकाम विभाग बीडला आहे, त्यामुळे बांधकाम विभागाचे अधिकारीसुद्धा बीडलाच राहतात. अंबेजोगाईच्या स्टँडमधील रस्त्याचे काम सुरू आहे, मात्र संबंधित अधिकारी अंबेजोगाईला येत नसल्याने कंत्राटदाराच्या मनावर कसे काम करायचे ते. त्यामुळे फलक लावण्यामागे दुसरे कारण असू शकते, ते म्हणजे सदरील काम करण्याची मुदत जवळपास संपल्यात जमा आहे. आता फलक लावायचं म्हटले तर मुदत संपल्यानंतर काम होत आहे हे जनतेला सिद्ध झाल्यास उत्तर काय द्यायचे, त्यामुळे फलक लावला जात नसल्याचे समजते. अंबेजोगाईच्या एस टी महामंडळाच्या आगार प्रमुखाचा कारभार सध्या रामभरोसे सुरू आहे असेच दिसते. बसस्टँडचे काम सुरू असल्याने बसस्टँडचे स्थलांतर वंजारी वसतिगृहाच्या पटांगणात केले आहे. अंबेजोगाईच्या शहरातील नागरिकांना हे लक्षात येईल, मात्र अंबेजोगाई शहराबाहेरील प्रवाशांना कसे कळणार की बसस्टँड कुठे स्थलांतरित झाले? ज्या जागी झाले त्या जागेकडे बाण दर्शवणारा फलक मुख्य रस्त्यावर लावणे गरजेचे आहे. प्रवाशी सोडा, अनेक डेपोच्या चालकांनासुद्धा अंबेजोगाईचे बस्था बसस्थानक स्थलांतरित झालेले बसस्थानक कोठे आहे याचा बोध होत नसल्याने अनेक बसेस जुन्या स्टँडसमोर प्रवाशांना सोडत आहेत. बसस्टँडची अवस्था पाहून बाहेरगावचा प्रवासी हैराण होत आहे. जुन्या बसस्टँड बसस्टँडवर तसेच स्थलांतरित बसस्टँडकडे बसेसना वळवण्यासाठी काही दिवस का होईना एस टी महामंडळाचा कर्मचारी मुख्य रस्त्यावर थांबणे आवश्यक आहे. स्थलांतरित बसस्थानकावर प्रवाशांना ना मुतारीची सोय ना स्वच्छतागृहाची, बाहेरगावच्या प्रवाशांनी करायचे काय? स्थानिक प्रवासी त्याच परिसरात भिंतीचा आडोसा घेत विधी उरकत आहेत. एस टी महामंडळाचे आगार प्रमुख, बीडचे वरिष्ठ याची काही जबाबदारी आहे की नाही असाही प्रवासी सवाल करत आहेत. बघूया एस टी महामंडळ दखल घेते की नाही.